पाहिलं सर की जे लोकार्पण झालेलं आहे एकशे तीन स्थानकांचं, त्यातली पंधरा स्थानकं महाराष्ट्रातली आहेत आणि एकूणच ज्या प्रतिक्रिया आपण पाहतोय प्रवाशांच्या, त्यांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद दिसतोय आणि ते सगळे खुश आहेत. तो आनंद सगळ्यांपर्यंत पोहोचायला हवा असं आम्हाला आता वाटतंय, कारण अमृत भारत स्थानक ही योजना भारतातल्या रेल्वे आणि पायाभूत सुविधांसाठी खूपच महत्त्वाची ठरते. ती कशी फलदायी ठरते, ही योजना नेमकी काय आहे?
अमृत भारत स्थानक योजना ही योजना प्रामुख्यानं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतनं साकारलेली योजना आहे. आपण नेहमी ऐकत असतो की इथे नवीन रूळ टाकण्यात आला, या दोन स्थानकांच्या दरम्यान नवीन रूळ बनवण्यात आला, नवीन लाईन टाकण्यात आली. पण यासोबतच प्रवाशांसाठी किंवा बाकीच्या सर्व रेल्वेने ज्यांचा फायदा होतो अशा लोकांसाठी महत्त्वाची जागा म्हणजे रेल्वेचं स्थानक. या स्थानकाकडे मोठ्या मोठ्या स्थानकांचं रिनोव्हेशन होतं, त्यांच्यामध्ये विकास कामं सातत्यानं होत असतात. पण याशिवाय जी लहान स्थानकं असतात त्यांच्या विकास कामांसाठी आदरणीय पंतप्रधानांनी या अमृत भारत स्थानक योजनेचा शुभारंभ केला होता. या योजनेमध्ये प्रामुख्याने जी छोटी छोटी स्थानकं आहेत त्याच्यामध्ये त्याच्या विकास कामासाठी महत्त्वाने लक्ष दिलं जात आहे. याच्यामध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी तिथल्या प्लॅटफॉर्मची लांबी वाढवणे, तिथल्या प्लॅटफॉर्मवरती अँटीस्किड अरेंजमेंट करणे, त्याच्यानंतर दिव्यांगजनासाठी तिथे पानपोईची सुविधा करणे, प्रवाशांसाठी जिथे आवश्यक आहे अशा जागी लिफ्ट आणि एस्केलेटर्सची सुविधा प्रोव्हाइड करणे, याचसोबत त्या सर्व स्थानकाचं सुशोभीकरण करणे, अशा प्रकारे विविध विकास कामे हाती घेण्यात आलेली आहेत. यामधून आपण सर्वच प्रवाशांसाठीचा यात्रेचा किंवा प्रवासाचा एक अनुभव सुसज्ज असा बनवण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत.
म्हणजे रेल्वे विभागानं यावेळी प्रवासी केंद्री अशी ही योजना बनवलेली आहे.